या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते.
अश्विन शुक्ल प्रतिपदेच्या दिवशी आपण घटस्थापना ही करत असतो. नऊ दिवस आपण नवरात्र उत्सव साजरा करतो आणि याची सांगता ही दसऱ्याच्या दिवशी होते. तर आपल्या घरामध्ये आपल्याला या नऊ दिवसामध्ये एक मंगल कलशाची स्थापना करायची आहे आणि हा मंगल कलश यामध्ये ब्रह्मा विष्णू महेश यांचं वास असतो आणि हा मंगल कलश आपल्या घरामध्ये आपण स्थापन करावा, कारण की या कलशामध्ये ब्रह्मा विष्णू महेश असतात, त्यासोबत यावरती जे नारळ असते ते सौभाग्यदायक असते. त्यामुळे नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी म्हणजे आपण घटस्थापना झाली त्या दिवशी घटस्थापनेचा जो घट असतो तो वेगळा आणि हा मंगल कलश जो आपल्याला स्थापन करायचा आहे हा वेगळा, कारण की हा मंगल कलश जो आहे त्या देवघरामध्ये आपण स्थापन करत असतो. तर हा मंगल कलश आपण का स्थापन करावा, याची स्थापना कशी करायची आहे, त्यासोबतच या मंगल कलशामधलं पाणी कसं चेंज करायचं आहे आणि जर कधी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मंगल कलश आपण आपल्या घरामध्ये यासाठी स्थापन करावा की या मंगल कलशामुळे आपल्या घरातील जी नकारात्मक एनर्जी आहे ती दूर जाते, आपल्या घरामध्ये शुभता येते. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये मंगल कलश हा नवरात्रीमध्ये स्थापन करायचा असतो. म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या माळीला देखील तुम्ही मंगल कलश स्थापन करू शकता किंवा कुणाला काही अडचण असेल, समजा आता कुणाला पिरियड्स आले असतील, काही सुतक असेल, काही अडचणीमुळे तुम्ही जर का मंगल कलश पहिल्या माळीला स्थापन करू शकले नाही तर तुम्ही नवरात्रीमध्ये कुठल्याही माळीला हा मंगल कलश स्थापन हा करू शकता. नवरात्रामध्ये जी देवीची शक्ती आहे ती संपूर्ण ब्रह्मांडामध्ये खूप जास्त संचारित झालेली असते, त्यामुळे नवरात्रीमध्ये आपण हा मंगल कलश स्थापन करावा आणि हा मंगल कलश अतिशय शुभ आहे. म्हणजे ज्यांनी आतापर्यंत मंगल कलश हे स्थापन करत असतील तर खूपच छान, परंतु ज्यांनी आतापर्यंत मंगल कलशाची स्थापना केलेली नसेल त्यांनी मंगल कलशाची स्थापना नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये नक्की करा. देवघरामध्ये आपण हा मंगल कलश आपला स्थापन करायचा असतो. जो घटाचा जो कलश असतो त्याची स्थापना ही वेगळी करायची आहे. घटस्थापना आपण करतो आणि नवरात्री संपल्याच्या नंतर आपल्याला ते घट विसर्जित करायचे असतात, परंतु हा जो मंगल कलश असतो हा मंगल कलश आपल्या देवघरामध्ये असाच राहणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कलश स्थापन करताना आपण देवीला मळवट भरून घेऊया. मंगल कलश स्थापन करताना सतत आपण आपल्या कुलदेवीचं ध्यान करायचं आहे आणि मंगल कलशाची स्थापना करायची आहे. तर या प्रकारे आपण मळवट हा भरून घ्यायचा आहे. हा मळवट जर का आपण भरला तर खूप छान दिसते, देवीला एक छान रूप येते. त्यामुळे मंगल कलश स्थापन करताना तुम्ही हा असा मळवट हा नक्की भरून घ्या. म्हणजे खूप काही अवघड नाही, असं करताना आपल्याला लक्षात येऊन जाते की खूप इझिली त्या गोष्टी होऊन जातात. आणि हळद देखील हे शुद्धतेचं प्रतीक आहे, निगेटिव्हिटी हळद आपल्यापासून दूर ठेवते, त्यामुळे हळदीने एक सुंदर असं रूप हे येऊन जाते. हाताने करा किंवा तुम्ही एखाद्या ब्रशच्या साहाय्याने देखील हे करू शकता. हळदीवरती आपल्याला कुंकू टाकायचं आहे.
खूप जर का कुणाला प्रॅक्टिस असेल तर खूप पटकन होऊन जाते. अशा प्रकारे मळवट हा भरून घ्यायचा आहे. बघा हे किती सुंदर दिसते, म्हणजे खूप असं काही केलं नाही, परंतु हळदी कुंकाचंच आपण मळवट भरला तरी देखील हे खूप छान दिसते. मंगल कलश स्थापन करताना मंगल कलश कधीच खाली स्थापन करू नये, त्यासाठी एक चौरंग घ्यायचा आहे, त्यावरती तुम्ही अक्षदा ठेवायची आहे. म्हणजे तुम्ही इथे स्वस्तिक देखील काढू शकता किंवा अशी प्लेट ठेवायची आहे, त्यामध्ये अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यावरती त्याच्यानंतर आपल्याला तांब्या घ्यायचा आहे. तांब्या हा पाण्याने भरून घ्यायचा आहे. आहे तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे, त्यामध्ये हळदी कुंकू घ्यायचं आहे, टाकायचं आहे. हळदी कुंकू टाकल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये एक नाणं टाकायचं आहे, नाणं टाकायचं आहे, सुपारी टाकायची आहे आणि त्यानंतर एक फूल आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. अक्षदा देखील टाकायचे आहे. स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. कुठल्याही पूजेच्या प्रसंगी आपण स्वस्तिक काढत असतो, त्यामुळे स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढल्याच्या नंतर रेषा काढताना ह्या सरळ काढायच्या आहे, म्हणजे खालून वरतीच आपल्याला काढायचे असतात. त्यानंतर तुम्ही विड्याचे पाने घेऊ शकता किंवा आंब्याचे पाने देखील घेऊ शकता. विड्याचे पाने हे खूप लवकर सुकतात, त्यामुळे तुम्ही आंब्याचे पाने देखील यामध्ये घेऊ शकता. विड्याचे किंवा आंब्याचे पाने जे तुम्हाला मिळालं ते घ्या. पाच विड्याची पाने घ्यायची आहेत. नारळ ठेवायचा आहे तर नारळ ठेवताना कधीही नारळ हे नारळाचा शेंडा हा वरतीच असला पाहिजे. तर या प्रकारे आपल्याला नारळ हे नारळाची स्थापना ही करायची आहे. प्रकारे आपला कलश हा दिसणार आहे. तुम्ही बघू शकता की त्यामुळे किती सुंदर देवी ही रूप आला आहे. त्यानंतर आपल्याला कलशाची पूजा करायची आहे. असेल तर लाल फुल असेल तर खूपच छान लाल फुल तुम्ही अर्पण करून द्या किंवा तुमच्याकडे कुठल्याही कलरचं फुल असेल तुम्ही ते अर्पण करून देऊ शकता. गजरा असेल तर गजरा देखील नक्की अर्पण करून द्या. आणि हे सगळं करता वेळी आपण आपल्या कुलस्वामीचा मंत्राचा जप करायचा आहे, कुलदेवीच्या मंत्राचा जप करायचा आहे, तिचं स्मरण करायचं आहे. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. काही अलंकार असेल ते देखील तुम्ही कलशाला घालू शकता. अशा प्रकारे आपल्याला कलश स्थापना ही करून घ्यायची आहे. नवरात्रीच्या कुठल्याही माळीला तुम्ही कलश स्थापना ही करू शकता, त्याला काही प्रॉब्लेम नाही. नवरात्रीमध्ये देवी तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये संचारित झालेलं असते, त्यामुळे तुम्ही कुठल्याही दिवशी तुम्ही कलशाची स्थापना ही करू शकता. अशा प्रकारे आपला मंगल कलशाची स्थापना ही करून घ्यायची आहे. तुमच्याकडे काही फुलं असतील तर तुम्ही त्याने सजावट देखील मंगल कलशाची करू शकता.
तर हा झाला आपला अत्यंत साधा सोपा मंगल कलश. देवघरामध्ये मंगल कलश जेव्हा तुम्ही ठेवाल तर तेव्हा मंगल कलश हा कधीही उजव्या बाजूलाच ठेवायचा आहे, म्हणजे आपल्या डाव्या बाजूला, परंतु देवांच्या उजव्या बाजूला हा कलश आला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला देवघरामध्ये हा कलश ठेवायचा आहे. एक दिवस ठरवून घ्यायचा आहे आणि त्याप्रमाणे तांब्यातलं पाणी हे चेंज करायचं आहे. म्हणजे दर मंगळवारी, शुक्रवारी किंवा गुरुवारी आठवड्यातून एक दिवसाला पाणी हे चेंज करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर का वाटलं हे तांदूळ खराब झाले तर तुम्ही दर पौर्णिमेला ते चेंज करू शकता किंवा संपूर्ण कलश स्वच्छ एखाद्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही संपूर्ण कलश हा स्वच्छ करून घेऊ शकता, त्यातलं पाणी चेंज करू शक करून घेऊ शकता. जेव्हाही तुम्ही पाणी चेंज कराल तेव्हा जो हा जो कलश आहे, जो तांब्या आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये पाणी हे भरून घ्यायचं आहे आणि परत आपला कलश हा मांडून द्यायचा आहे. नारळा जर नारळाला जर का कधी तडा गेला तर चिंता करायची काही गरज नाही, तुम्ही ते नारळ चेंज करू शकता जेव्हा केव्हा गेला तेव्हा, आणि घाबरायचं देखील कारण नाही, कारण की नारळाला तडा गेला म्हणजे नारळ हे संपूर्ण दुःख हे आपल्यावरती घेत असते. त्यामुळे नारळाला जरी तडा गेला तर तुम्ही ते नारळ बदलून टाका, ते निर्माल्यामध्ये टाकून द्या. नारळाला जर का कोंब आला तर ते नारळ तुम्ही एखादं झाड म्हणून देखील लावून देऊ शकता, त्याचं झाड होऊ शकते. तर अशा प्रकारे मंगल कलशाची स्थापना आपल्याला करायची आहे. जर पाने खराब झाली तर पाने देखील तुम्ही दोन तीन दिवसांनी चेंज करू शकता किंवा पाणी तुम्ही आंब्याचे पाने ठेवले तर ते सात आठ दिवस इझिली जातात, परंतु जर का तुम्ही हे विड्याची पाने ठेवले तर ते दोन तीन दिवसामध्ये देखील तुम्ही ते चेंज करू शकता. हा जो कलश आहे याला हलवायचा काहीच प्रॉब्लेम नाही, त्यामुळे काही टेन्शन न घेता आपण मंगल कलशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये देवघराच्या उजव्या बाजूने करायची आहे. कुणाच्या देवघरामध्ये जर का जागा नसेल तर तुम्ही थोडीशी जागा करा आणि तिथे तो मंगल कलश ठेवा, परंतु या नवरात्रीमध्ये नक्कीच या मंगल कलशाची स्थापना ही करायची आहे. यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास आहे, त्यामुळे आपण मंगल कलशाची स्थापना ही आपल्या देवघरामध्ये करून ठेवावी. आणि या नवरात्रीमध्ये तुम्ही जर का आतापर्यंत हा मंगल कलश स्थापन केला नसेल तर या नवरात्रीमध्ये तुम्ही मंगल कलशाची स्थापना ही नक्की करा, कारण की मंगल कलशाची स्थापना केल्यामुळे आपल्या घरामध्ये सगळं काही मंगल होते, शुभदा येते, आपल्या घरामध्ये अतिशय चांगल्या गोष्टी घडायला लागतात, निगेटिव्ह निगेटिव्हिटी जी आहे ती दूर जाते. त्यामुळे मंगल कलशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये नक्कीच करा. तो नारळ आहे हा महिनाभर कुणी कुणी बदलत नाही, कारण की नारळ चांगला राहतो, परंतु तुमच्या जर का नारळाला जर का तडा गेला तर तुम्ही तो सरळ निर्माल्यात टाकून द्यायचा आहे आणि त्याऐवजी तुम्ही दुसरा नारळ हा आणून तिथे स्थापित करून द्यायचा आहे. हा मंगल कलश मी जसं तुम्हाला म्हटलं की आपण याला रोज देखील याचं पाणी चेंज करू शकतो. हे जे नारळ आहे याच्या बुडाशी सतत हे पाणी राहिलं पाहिजे, ओलावा टिकून राहिला पाहिजे, त्यामुळे रोज नारळातलं पाणी तुम्ही नक्की बघा नारळ उचलून की खाली पाणी आहे की नाही, आणि त्यामध्ये तुम्ही पाण्याची देखील भर टाकू शकता. म्हणजे याचं नारळ जरी हलवलं, जसं मी तुम्हाला सांगितलं की मंगल कलश हलवला तर काहीच प्रॉब्लेम नाही, त्यामुळे नारळ सुद्धा आपण हलवू शकतो.
किंवा तुम्ही जर का रोज बघू शकत नसाल तर दोन तीन दिवसांनी तरी बघावं की नारळामध्ये पाणी आहे की नाही, कारण की हे नारळ आपलं ताजं राहील आणि ओलावा हे टिकून राहील. प्रकारे आपल्याला मंगल कलशाची स्थापना ही नवरात्रीच्या कुठल्याही माळीवरती तुम्ही करू शकता की पहिल्या माळीवरती करू शकता. तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही नवरात्रीमध्ये नऊ दिवसामध्ये कोणत्याही माळीवरती मंगल कलशाची स्थापना ही आपल्या देवघरामध्ये करू शकता. मंगल कलश ठेवताना कधी देवांच्या उजव्या हाताला आणि आपल्या डाव्या हाताला ठेवायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये जर का जागा नसेल तर तुम्ही तिथे छोटीशी जागा करून तुम्ही मंगल कलश ठेवू शकता किंवा खाली जर का ठेवणार असेल तर जमिनीवरती डायरेक्ट मंगल कलश हा ठेवायचा नाही. अगोदर चौरंग घ्या, पाट घ्या, त्यावरती अक्षदा टाका आणि त्यावरतीच मंगल कलशाची स्थापना ही आपल्याला करायची आहे. जेव्हाही कलशामधलं तुम्ही पाणी चेंज कराल तेव्हा तो तांब्या जो असतो तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच पाणी चेंज करायचं आहे. चांगलं पाणी त्यामध्ये भरून ठेवायचं आहे. आपण मंगल कलशाची जेव्हा स्थापना करतो तेव्हा ते जे नारळ असते ते सुकणार नाही याकडे लक्ष द्यायचं आहे, कारण की नारळाला खालून पाणी मिळत असते तेव्हाच ते वरती हे ताजं राहते. अनेक जण महिना महिना देखील नारळ हे चेंज करत नाही, त्याचं कारण हेच असते की नारळाला खालून पाणी मिळत असते त्यामुळे ते नारळ वरती हे ताजं तवानं राहते, त्यामुळे ते चेंज करायची गरज पडत नाही. आणि समजा जर का नारळाला कधी तडा गेला तर घाबरायचं कारण नाही, ते नारळ तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून दुसरं नारळ तिथे ठेवू शकता. पाणी खूप लवकर सुकतात, जी विड्याची पाने आहेत ती खूप लवकर सुकतात. तुम्ही दोन तीन दिवसानंतर ते पाणी देखील चेंज करू शकता. ही स्थापना आपण आपल्या घरामध्ये यासाठीच करत असतो की आपल्या घरामध्ये गोष्टी ह्या मंगल व्हाव्यात, शुभतेचं प्रतीक आहे, ब्रह्मा विष्णू महेश त्यामध्ये असतात, त्यामुळे मंगल कलशाची स्थापना ही आपल्या घरामध्ये नक्कीच करावी. ची स्थापना करत असताना आपण आपल्या कुलस्वामीचं कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, मंत्र बोलायचं आहे आणि मंगल कलशाची स्थापना करायची आहे. क्वेश्चन असतील, काही विचार असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.